हॅलो, कुठे आहे हो? अहो मी इथं माळाला येऊन बसले. कामात आहे का काही? बरं, किती वेळ लागेल यायला? बरं बरं, या मग. हा, इथं माळावरती. हां, बरं बरं, ठेवू का मग? हां हॅलो, येताना नाही ना श्रीखंडाचा डबा घेऊन या. हां, ठेवू का मग? हळू हळू हळू. अशी काय पाहू राहिली?
अरे इकडं तिकडं पाहावं लागतं.
का बरं?
हा मग जरी तू बायको केली सगळंच मला.
तुम्ही नेहमी येताना असेच का म्हणलं लपून छपून येता?
अरे हे तुला माहिती फक्त, हे तुला माहिती.
तुम्ही का लपून ठेवलं?
मग काय जगात गागाट करू का तू बायको गेली म्हणून मी?
मग आता सगळ्या जगामध्ये असं गागाट असतोच आहे, याची बायको याची बायको. तुम्ही कधी मला सांगणार, लोकांना कधी सांगणार का मी ही माझी बायको आहे म्हणून?
थोडा सांग त्याला जरा वेळ काळ ऐक नाही, दम धर ना थोडासा.
बरं, मी सांगितलेलं आणलं का तुम्ही?
आईला तू श्रीखंड सांगितलं होतं मला ना. अरे तर काउंटरच विसरलो ते. पार्वती श्रीखंड मी आता त्या
बरं जाऊ द्या, तुम्ही तर आले ना.
बरं वाटलं हा ना, मला तुला पाहिलं खूप भारी वाटलं.
हा,
हा ना, असं जीवा जीव आला आता.
माझ्या पण.
हा ना, खरंच मोकळ्याने बोल ना जरा थोडंसं, असं जरा आवाज काढ ना थोडा. हा अरे इथं कोण आहे आपल्याला पाहायला दिसतंय कोणी तुला?
अहो कोणी ऐकलं मग? आता तुम्ही तर म्हणता ना कोणी
कोणी ऐकलं म्हणजे म्हणजे अरे तुझ्याशी लग्न केलंय मी.
आता कसे बोलले तुझ्याशी लग्न, मग मगाशी कसे असे लपून छपून आले मग?
मग पण अरे अरे तुझ्या तर माझ्या ते फक्त आता लग्न केलंय म्हणून जगाला दाखवायला आपल्याला वेळ लागेल.
पण मग जगाला दाखवायला मग मी तुमची बायको तुम्ही जगाला दाखवेल नाही, मग मी कशी काय मोठ्याने बोलू? इकडं तिकडं बघूनच बोलावं लागेल ना, जसं तुम्ही बघून येता तसे.
अरे ठीक आहे, मी सांगेल त्याची काळजी करू नको तू.
मग
बरं आता मी काय म्हणतो, आपण किती मस्त असं सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात आलो आहे ना, है ना, खूप छान वाटतं ना.
तू अशी नाराज काय, मला तेच कळत नाही.
तुम्ही काय तर माझ्यापासून लपवताय पण.
काय तू सांग ना मला, काय लपवलं तुझ्यापासून मी?
मग तुम्ही ना मी काही सांगितल्या गोष्टी ते विसरूनच येत्या. म्हणजे तुम्ही ना नक्की काहीतरी टेन्शनमध्ये आहे, तुमच्या डोक्यात काहीतरी आहे.
नाही नाही, अरे नाही नाही नाही, काय झालं माहिती का?
तुम्ही ना माझी काय कोणतीच वस्तू आणायची असं तुमच्या लक्षात नाही राहत का काही नाही, माझ्याकडे लक्षच नाही तुमचं.
असं कुठं झालं का?
जेव्हा मी फोन केला का तेव्हा मग तुम्हाला माझं लक्ष येतंय.
अरे पार्वती, आता काय सांगू, झोपात उठात बसतात सगळीकडे तुझं नावच माझ्यासमोर येतंय. कुठल्या ठिकाणी जिडं जाईल तिडं तूच दिसू राहिली मला आता.
हा,
कुठंही कुठंही तूच. आता काय सांगायचं, दुकानात बसू, पेपर वाचू, सगळं काही करताना मला नुसती पार्वती पार्वती, नुसती पार्वती.
मला पण किती आठवण येते माहिती.
असं काय जादू केली काय तो माझ्यावर काही?
अहो, बायको आहे होती.
लय माझ्या वाटत द्या ना. बरं जाऊ दे, पण जाऊ दे, मी काय म्हणतो, हा ते बाकीचा विषय कसा आहे माहिती का? आता तुला माहिती मी लगीन केलं तुझ्या संग आहे ना, मला माहिती मी तुझ्याबरोबर लगीन केलं.
हा,
हा विषय फक्त थोडे दिवस चर्चा नाही करायची कुठं.
तुम्ही असे मला का नेहमी रोज आले का मला हेच सांगता, चर्चा नाही करायची, चर्चा नाही करायची.
मग
भानगड काय मला कळू द्या ना.
आता तुला आहे ना, मला सांगावं कोणत्या आणि मला तेच कळत नाही, कसं सांगायचं तुला हे बरं?
मग जे खरं आहे ते सांगायला पाहिजे तुम्ही ना.
हा
मला तुम्ही कधी पण आले का, हे कोणी बघल थांब मला बघून घेऊ दे, ए मोठ्याने नको बोलू, ए माझ्याजवळ नको येऊ.
हो मग बरोबर आहे.
मग तुम्ही किती दिवस यायला पोहणार आहे?
थोडे दिवस अजून.
अहो पण मी लग्न लावून आले ना तुमच्यासोबत.
अहो लग्न आपण कुठं लावलंय?
हा तीर्थावं का पण लावलंच ना.
तीर्थावर कसलं आपलं इकडं तिकडं बोलणं चालणं झालं, आपलं घेतलं करून आपण माझ्यापैकी, बाकी दुसरं काय. आता फक्त मी तुला मानली माझी बायको, असं हे म्हणजे मी मानली तुला माझी बायको, ऐक लक्षात ठेव. पण जगाला माहिती का तू माझी बायको अजून?
<clears throat> तुम्ही काय बोलले मला, माझी ऐका, तुम्ही काय बोलले, माझी बायको मरून गेली.
बरं मी हा हा बोललो ना तुला. हा हा माझी अरे मी अरे झटका नाही, हात नाही साटला माझा.
तुम्हाला झटका कशामुळे बसला असा?
तुला बरोबर बोललो ना, माझी बायको मरून जाईल हे तुला बोललो ना मी. हा
हा मरून गेली. तुम्ही काय म्हणे माझ्या जेवणा खावण्याची सोय नाही आहे, मला बायको माझ्या खाण्यापिण्या.
हा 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 हा
पण का हो तुम्ही एक टाइम जेवायला येता, एक टाइम ते ती पण नाही. तेव्हा आता
अरे हाटेला जेवतो मी एक.
तुम्हाला लय मोठं मधून झटके बसताय हो.
अरे हा तू अशी घाबरती का बरं? तू इतक्यात अशी बोलल्यावर मा थोडंसं हेच होऊन जातं ना.
तुम्ही असे झटके काय मारून राहिले घेणे?
अरे एक खड्डा आहे इथं, असा झटका येऊन जातो. तू काय टायमाला असे शब्द मारी ती मला, मग असं वाटतं मला एक टाइम तुझ्याकडे जेवतो, मग एक टाइम दुसरी कुठे जेवतो, तुला असं वाटतं ना.
मग बरोबर आहे ना. तुम्ही जर सकाळी गेले तर संध्याकाळी येते नाही, संध्याकाळी आले तर सकाळी येते नाही.
12 तास तुझ्याकडे थांबतो ना,
अहो पण मग मला तुमचं काहीच कळत नाही बाई,
कळत नाही म्हणजे तुला माझ्यावर काय असा डाऊट येतोय का?
मला डाऊटच यायला लागला आता.
कसा डाऊट येतोय काय? काय तुला माझ्या वाटतं काय असं? म्हणजे माझ्यावर विश्वास नाही तुला असं वाटतं ना?
विश्वासाचं सोडा, पण मग तुमच्या वागणीमुळे मला आहे ना थोडीशी शंका यायला लागली.
मग कसली शंका?
<clears throat> मग मी फोन केला का मग तुम्ही असे आडेवडे घ्यायचे, मी कामात आहे, मी ह्या कामात आहे, मी त्या कामात आहे, मग असं सांगून मग मला 1 तासाची बोली करायची, 4 तासांनी यायचं.
अरे कामं राहते बाहेर, बाहेर उग यायचं म्हणजे तुला काय वाटतं आता किती तरी त्या मानाने किती पटकन आलो मी तुझ्यासाठी.
असे किती कोणते काम आहे तुमचे?
अरे आता काय सांगू तुला, माझे कामं सांगण्यात मला मजा नाही तुला. जाऊ दे मरे ते कामं जाऊ दे, आपलं जिथं जे काय करायचं ते
तुम्हाला मी म्हणते मला गावातल्या घरी घेऊन जा राहायला आपल्यावाल्या सगळ्या लोकांमध्ये.
कुठं?
तर तिथं गावातल्या घरी मला इथं कोपीमध्ये ठेवलंय आणि ते पण किती एक तर अंधार बिंधार पडल्यावर किती भीती वाटती. हां,
गावातल्या घरात तुला नेणं म्हणजे चेष्टा नाही ती.
काय चेष्टा नाही, मी बायको आहे तुमची.
आहे ना बायको, मी कुठं नाही म्हणतो, पण थोडे दिवस तुला दम टाकावं लागेल.
मग अहो दमानी ना जायची वेळ आली आता मला
कुठं जाते?
स्वर्गात.
अय स्वर्गात का जाते तू? आत्ताशी केलंय तुझ्याशी लगीन म्या, हा, लागली स्वर्गात जायला.
मग
हा <laughs> नको नको असं नको करू आयला. तू काय जरा थोडासा विचार कर ना माझा. हं? हा स्वर्गात बिर्गाचा विचार करू नको. बरं मी काय म्हणतो, बरं तू आता सगळं व्यवस्थित आहे ना, आता काही टेन्शन नाही ना तुला? हं?
कशाबद्दल?
कसलं काय ना टेन्शन नाही ना आता, मी आल्यानंतर थोडं बरं वाटत असेल ना तुला?
तुम्ही आल्यावर बरं वाटतं, पण तुम्ही गेल्यावर लई टेन्शन येतं मला.
काय?
तुम्ही आल्यावर बरं वाटतंय, पण तुम्ही नसले का मग काय?
हं. माझी ना तुला अडचण आहे, पण आता ती तुला आत्ता सांगण्यात मजा नाही, मी तुला सांगाल ती नंतर माझी अडचण.
कसली अडचण?
सगळं एकदम चांगलं होईल आपलं, काळजी करू नको, सगळं होईल चांगलं, ती अडचण एकदम सॉल्व्ह होईल आपली.
पण अडचण ही काय आहे मला सांगा ना.
आता तुला लगेच अडचण सांगून सगळ्या गोष्टी सांगून द्यायच्या आणि मग सगळा खेळ होऊन जाईल आपल्याला.
जाऊ द्या हो. हे बघा आपण आहे ना,
हं. हं.
सांगू का,
हं.
दोघं जण राजा राणी सारखे राहू गावामध्ये.
अरे इथे ही आपल्या येड्याचीच गाडी दिसू राहिली.
चला, तुम्हाला काय झालं डचकायला? असे काय करू राहिले? हं? असे काय भाऊ राहिले तुम्ही?
या गाडी आपलीच आहे ना.
अहो
यो बया,
हे काय नवीनच आहे असं? अहो
होय होय, अहो हे काय, हे काय, हे काय झिंगाट, हे
अरे
ऐ कोण आहे तू?
काय झिंगाट, हे झिंगाट काय?
तू कोण आहे? आहो कोणाला म्हणती तू? ए तू कोणाला आहो म्हटली?
अरे लक्ष्मी,
नवरा आहे माझा.
नवरा आहे तो माझा.
अशी काय बोलती? माझा नवरा आहे तो. हा
हे काय झिंगाट आहे बाया? बाया बाया, सत्यानाश झाला ग बाया माझ्या संसाराचा.
ही कोण बाई आहे?
ही कोण आहे?
अहो ही कोण आहे?
ही कोण ठेवली अशी बाहेरची बाई तुम्ही?
ही बाई कोण आहे? तुमची बायको ते मेलेली आहे ना, ही कोण आहे?
मी मेली,
बरं मी काय म्हणतो, एक मिनिट, दोघींमधली एक जर थांबली तर मला बोलतोय.
मी मेली,
अरे पण ऐक ना,
हा तुम्ही
मी मेली,
लक्ष्मी नाही ना, तू नाही मेली.
हे इकडे या.
मी मेली, मी मेली, मी मेली.
ते ही कोण आहे मला सांगा पहिली. हा
एक मिनिट मी थांब,
ए सरक बाजूला, नवरा आहे माझा,
तू सरक, नवरा आहे
एक मिनिट. अरे माझ
सरक नवरा आहे माझा, माझा नवरा आहे.
माझा आहे.
ही कोण आहे सटवी?
हा
ए गप्रे,
आता एक काम करा, एक काम करा,
ए सोड तू, माझा आहे.
हा तो नवरा आहे ना, ही कोण आहे?
हा
बायको आहे ती, पण तुला माहिती नाही, तुला माहिती नाही.
तुम्ही कधी बायको केली?
अरे ते,
कधी बायको केली?
ही कोण आहे हो?
अरे पण
आणि माझ्यात काय कमी होत?
थांबा, ही कोण आहे?
थांब, ती माझी बायकोच आहे,
तुम्हाला मला फसवलं.
हा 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 सांगू द्या.
अरे मी तुलाही नाही ऐक, माझं माझं ऐका ना.
हा
काय ऐकायचं?
माझं नाही ऐकलं तर उपयोग काय होईल?
काय ऐकायचं?
ऐकून घ्या माझं. आणि मग काय कर लक्ष्मी,
माझा बीपी लो झाला आता.
नको तुझा बीपी लो होऊन दे, माझं ऐक.
सोडा सोडा तिला, सोडा.
अरे ऐक ना लक्ष्मी,
हात नाही लावायचा सांगितलं ना.
अरे ही माझी बायको लक्ष्मी.
हा.
पण पुढचा प्रश्न सांगतो काय ते. 2 ते 4 वर्षापासून मला माझ्या वंशाला दिवस भेटत नाही. माझं खानदान चालवायचं कसं?
मग ही खरकटी पत्रवाळी आणली कुठून तुम्ही?
ए खरकटी खरकटी कोणाला बघितलं?
हा ही खरकटी पत्रवाळी आणली कुठून तुम्ही? हा हे अशा बाहेर रांड्या ठेवत हिंडता का तुम्ही?
बघितलं काय बोलू राहिली? हा ए
अरे
एवढी चांगली बायको असताना तुम्हाला?
मी रांड आहे का ना? बायको आहे मी त्यांची बायको.
हा एक गप्प आहे नाही सटवे, मी तुझ्याशी नाही बोलत, मी माझ्या नवऱ्याशी बोलते.
चल चल फुट निघ. तू सटवी आहे. कोणता नवरा?
हे तुला फेकल बरं का मी बाजूला.
माझा आहे तो. चल निघ निघ.
हा सरक बाजूला. ए बोल, माझ्याशी बोल. सरक तू बाजूला.
तुम्ही
ही खरकटी पत्रवाळी कोण आहे मला सांगा अगोदर.
तेव्हा तिला नीट सांगा बर का.
ही कोण आहे? ही कोण आहे?
आता तुमच्या
ही
ही कोण आहे?
दोघींच
बायको सोड.
ही कोण? नवरा माझा आहे, नवरा माझा आहे, नवरा माझा आहे,
माझा आहे नवरा, माझा पण माझा आहे,
माझा
नवरा माझा आहे,
माझा आहे,
खुळखुळा होऊन जाईल.
नवरा माझा आहे.
माझा आहे.
आईला आता काय कर?
चल, मी माझा नवरा.
नाही मी काय म्हणतो, ऐक ऐक ऐक.
सरक सरक
अरे तू सरक.
अरे दोघी माझ्याचे, दोघी माझ्याचे ना, दोघी माझ्याचे.
सरक. हा म्हणजे म्हणजे ही कोणती आव घरात घातली
ऐक, तुला पोर होत नव्हतं म्हणून मी पोर ट्राय करायला.
फसवलं, फसवलं का मला?
अशी? ही कोणती आव घरात
तुला नाही फसवलं,
फसवलं?
घातली?
हा
फसवायचा विषय.
हा
म्हणे बायको मेली, माझी फसवणूक केली.
हा
का फसवलं मी तुला? का फसवलं तुला माहिती आहे काही?
म्हणजे हा खोटा बोलला ना?
मला हिच्यापासून.
तर मी म्हणतो ते हाय ना बिचकतो काय एवढा?
हा खोटा बोलला ना?
हा का बिचकतो, का बिचकतो
हा खोटा बोलला ना? हा
अरे माझं ऐका,
म्हणले, का बिचकू राहिला?
हा खोटा बोलला ना?
ए अरे माझं ऐका ना, माझं ऐक ना. लक्ष्मी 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 पार्वती, मी आता तुमच्यामध्ये कोणाच गोड काय झालंय?
चल माझ्या बरोबर, चल माझ्या बरोबर, चल माझ्या बरोबर.
अरे माझं ऐका,
हे बघ याला असा सांड ठेव. चल आपण दोघी जाऊ.
एक मिनिट थांब, जाऊ नका एक मिनिट.
हा
हा तिच्या संसाराचा नाश केला, माझ्या संसाराचा नाश केला.
अरे कसला तिचा संसार आणि काय, काहीच नाही तिथं, तिचा संसार नाही.
हा हा मग ही कोण आणली घरात तुम्ही?
ऐक माझं,
ही कोण आऊ आहे?
ही आशा.
ही कोण आऊ घरात घातली?
अरे ऐक
माझ्या माझ्या संसाराचा सत्यानाश झाला ग बाई.
बघितलं ना मला आव म्हणून राहिली ती.
हा हा
नाही रे, अरे तू ना अरे
आव म्हणून राहिली, माझी फसवणूक केली.
हा ठेस त्याला, ठेस ठेस त्याला, ठेस ठेस त्याला, ठेस त्याला, ठेस ठेस त्याला,
अरे मला पोरगा होत नव्हतं, मला
थांबा.
ठेस ठेस त्याला, ठेस त्याला.
फसवणूक केली.
हा माजला सांड,
फसवणूक केली माझी.
देवा,
दोन दोन बायका करायला लागला. हा एक बायको घरात सांभाळाव ना, एकीलाच पोर व्हायना.
हे तुला कोणा पोरगा होत आहे?
हा मग म्हणून
4 वर्ष झाले लग्नाला, अजून तुला पोराचा पत्ता नाही.
हिच्याशी किती वर्ष झाले लग्न करून?
हा दोन पोरी फक्त त्या.
या सांडाने मला फसवलं.
मला माझा खानदानाचा दिवा आहे, माझा सॉरी मला माझं खानदान चालवायचंय.
हा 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 अरे बेवड्या भोकाच्या, तुला बोलता तरी येतं का? खानदान खानदान करू राहिला.
मग मग
हा तिला किती वर्ष झाले लग्न करून आणलं?
बाई मा
1 वर्ष झालं, 1 वर्ष.
हा मग केलं का ट्राय? झालं का तिला पोरग?
पण तिच्याकडे काही नाही, तुझ्याकडे काही नाही, तू
हा
फॉल्ट
माझी फजी झाली.
बस मग घंटा वाजवराचा.
याच्यातच आहे, फॉल्ट याच्यातच आहे.
चल आपण जाऊ निघून.
चल मरून दे, बस असा सांडासारखा इंड.
बस असा घंटा वाजवत निघून.
पार्वती पार्वती लक्ष्मी, ऐ ऐ देवा, दोन बायका असताना माझी फजिती झाली, काय खरं नाही.
सांड मेला.